नमस्कार, मी डॉक्टर संदीप जैन, नगरपालिका दवाखाना आयुर्वेदिक वैद्यकीय अधिकारी. आज मी सगळ्यांना आवाहन करतो की आज देशापुढे जी कठीण परिस्थिती आहे, युद्धजन्य परिस्थिती आहे, त्या निमित्ताने आपण इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. माझे भुसावळमधील प्रत्येक युवा कार्यकर्त्याला, युवा व्यक्तीला, विद्यार्थ्यांना, N C C, N S S, युवक पिढी आणि बाकीचे पण जे जे व्यक्ती आहेत जे रक्तदान करण्यासाठी पात्र आहेत, त्या सगळ्यांनी येऊन रक्त द्यावे, जेणेकरून आपण नाही पण आपलं रक्त तरी कोणाच्या कामात येईल, वीरांच्या कामात येईल. तर तसंच प्रत्येकाने प्रयत्न करावा. आज दुपारी तीन वाजेपर्यंत नगरपालिका दवाखाना येथे येऊन स्वतः येऊ स्पॉन्टेनियसली येऊन रक्तदान करावे असे मी आवाहन करतो आणि विनंतीसुद्धा करतो की आपण प्रत्येकाने येऊन रक्तदान करावे. आज आपल्यासोबत अशोक सपकाळे आहेत. या युवकाने वयाने जरी जास्त असले तरी आज युवक युवकांना लाजवेल अशी त्यांची कामगिरी आहे. त्यांनी आत्तापर्यंत चौतीस वेळा आणि आज पस्तीसव्या वेळा रक्तदान केले आहे. मी त्यांचे पण स्वागत करतो, कौतुक करतो आणि त्यांच्यापासून प्रेरणा करून घेऊन अनेक लोकांनी स्वतःहून रक्तदान करावे असे आवाहन करतो.
पस्तीस वेळा रक्तदान केलेलं आहे.
हो.
आपण युवकांना काय संदेश देणार?
मी अशोक विश्वनाथ सपकाळे, राहणार खंडारी. आज नगरपालिका हॉस्पिटलमार्फत हा जो उप उपक्रम राबविला जात आहे हा कौतुकास्पद आहे. आणि आज शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, प्रत्येक समाजाने आज रक्तदान करणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. आज जे युद्ध, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्यात आर्मीचे जवान असोत, त्यांनाही कुठेतरी दुखापती होतात, त्यांनाही रक्ताची गरज आहे आणि आज सर्वांनी रक्तदान करावे असं मी आवाहन करतो.
माझं नाव मृदुला नंदलाल पाटील. मी एक सामान्य गृहिणी आहे. आपल्या देशासाठी म्हणजे युद्धाला जे सैनिकांना रक्ताची गरज पडते याच्यासाठी मी स्वतःहून माझं ब्लड डोनेट करायला आलेली आहे. कृपया प्रत्येक महिलांना हे आव्हान आहे, महिला असो या आपल्या ज्या विद्यार्थिनी असो, ज्या असतील त्यांनी स सैनिकांना ब्लड डोनेट करावं, हीच माझी विनंती आहे.